आजचा प्रत्येक तरुण म्हणतोय आजचा प्रत्येक तरुण म्हणतोय नग बाबा मला नाही जमायची ही राजकारणाची कला, नग बाबा मला नाही जमायची ही राजकारणाची कला. कारण राजकारण म्हणजे सफेद कपडे आणि सफेद गाड्या, बाता करायच्या बड्या बड्या, सफेद कपडे आणि सफेद गाड्या, बाता करायच्या बड्या बड्या आणि एकमेकांवर करायच्या खूनगोळ्या आणि खुर्चीसाठी मारायच्या इकडून तिकडे माकडउड्या, इकडून तिकडे माकडउड्या. नग बाबा मला नाही रे जमायची ही राजकारणाची कला, नग बाबा मला नाही रे जमायची ही राजकारणाची कला. नमस्कार, मी प्रयास बापूराव खंडारे, वर्ग बी एस सी फर्स्ट इयरचा विद्यार्थी, Bolu Barach Kahi यांच्याद्वारे आयोजित या वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडतोय युवा आणि राजकारण. तर सर्वात प्रथम युवा म्हणजे कोण? युवा कोणाला म्हणावे? तर वयवर्ष अठरा ते पन्नासचे व्यक्ती म्हणजे तो युवा का? वयवर्ष चाळीस म्हणजे युवा का? तर नाही. आपण कुणालाही वयावरून युवा म्हणू शकत नाही. तर युवा म्हणजे पराक्रम गाजविण्याचं वय, युवा म्हणजे उद्योग करण्याचं वय, युवा म्हणजे राजकारण करण्याचं वय आणि युवा म्हणजे लोकांचं कल्याण करण्याचं वय. तर प्रत्येक युवाला राजकारणात येतेवेळी प्रश्न पडायला हवेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयत कशी स्थापन केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कसे लिहिले? महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा कशी काढली? झाशीची राणी कशी लढली? परंतु नाही, आजच्या प्रत्येक युवाला फक्त एकच जीवन मरणाचा प्रश्न, तो म्हणजे आज मिळालेला दीड जी बी डाटा रात्री बारा वाजेपर्यंत कसा वापरायचा, तो कसा संपवायचा. तर आपल्याला असा युवा राजकारणात हवा आहे का? तर नाही. आपल्याला असा युवा वर्ग अजिबात राजकारणात नको आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा युवा हवा आहे, त्यांच्याप्रमाणे कामे करणारा युवा हवा आहे आणि लोकांचं कल्याण करणारा युवा हवा आहे. परंतु आजचा प्रत्येक युवा हा राजकारणाला नावे ठेवण्यातच व्यस्त आहे. याचे एक उत्तम उदाहरण सांगायचं झाल्यास, समजा सगळ्या युवांना एका अंधारमय अशा खोलीत बंद केले तर प्रत्येक युवा हा त्या अंधाराला नावे ठेवणार. परंतु नावे ठेवल्याने काहीही होत नाही हे त्यांना कळतच नाही. परंतु तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे हाताची ही दीपे दुरावली निशे, हाताची ही दीपे दुरावली निशे याचा कोणीही अवलंब करणार नाही. यात तुकोबाराय सांगतात की समजा कुठे अंधार असेल तर आपल्याला आपल्या हातात प्रकाशाचा दिवा घेऊन त्या अंधारात जावे लागेल, म्हणजे सगळ्यांना प्रकाश होईल. त्याचप्रमाणे या अंधारमय वाटणाऱ्या राजकारणामध्ये कोण्यातरी युवाला प्रकाशाचा म्हणजेच मार्गदर्शनाचा दिवा घेऊन त्या अंधारमय अशा राजकारणात जावे लागेल, तेव्हाच नवीन युवा पिढी या राजकारणामध्ये यायला तयार होईल. आणि राजकारणात यायच्या आधी या युवाला राजकारण कसे करावे हे समजून घेताना खालील ओळी सांगतो की घरोघरी नेते झाले घरोघरी झेंडे, अरे घरोघरी नेते झाले घर गल्लोगल्ली झेंडे, बारामाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे, अरे बारामाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे, अरे राजावानी रानामध्ये राबायचं आपल्या, अरे राजावानी रानामध्ये राबायचं आपल्या, कशापायी कोणाचे गोळायचे गोंडे, कशापै कुणाचे गोळायचे गोंडे, गोंडे पिंडे गोळायचे नाही, गोंडे पिंडे गोळायचे नाही आणि झेंडा कुणाचा धरायचा नाही, झेंडा कुणाचा धरायचा नाही. तसेच झेंडा या मराठी चित्रपटात एक मराठी व्यक्तीचा राजकारणात कसा उपयोग केला जातो, त्याचा कसा वापर केला जातो याचे उत्तम चित्र मांडले आहे. त्याचप्रमाणे एखादा युवक राजकारणात आला तर राजकारण आपले काम नाही, तू तुझं भविष्य बघ, राजकारण म्हणजे पैशावाल्या बदमाशांचे अड्डे असे प्रत्येक समाजातील व्यक्ती त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. परंतु प्रत्येक युवकाने मागं न येता प्रत्येक येणाऱ्या संकटावर मात करून पुढे जायला शिकायला हवे. कारण की ते म्हणतात ना, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के, नेता तुम्ही हो कल के, नेता तुम्ही हो कल के. राजकारण म्हटलं तर जेवढे पुरुष महत्त्वाचे तेवढ्या स्त्रियाही महत्त्वाच्या, कारण एका स्त्रीच्या प्रश्नासाठी एक स्त्रीच पुढाकार घेऊ शकते आणि एका स्त्रीचा प्रश्न एक स्त्रीच मांडू शकते. कारण एक साधारण स्त्री जर एक संपूर्ण घर चालवत असेल, जर एक साधारण स्त्री एक संपूर्ण घर चालवत असेल तर एक राजकारणी स्त्री अख्खा देश चालवू शकते, अख्खा देश चालवू शकते. कारण स्त्री म्हणजे एक दिशा, कारण स्त्री म्हणजे एक दिशा, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अशक्य ते शक्य करून दाखवणारी आणि अन्यायालाही न्याय मिळवून देणारी, अन्यायालाही न्याय मिळवून देणारी. हेच नव्हे तर आपल्या राजकारणात आपल्याला कसा युवा हवा आहे, तर ज्याप्रमाणे एक भारतीय युवा वयाच्या अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी ब्रिटिशचा पंतप्रधान होतो, तर असाच युवा वर्ग आपल्याला सुद्धा आपल्या देशामध्ये हवा आहे आणि असाच युवा वर्ग आपण त्यामध्ये समाविष्ट करावा असे माझी इच्छा आहे. आणि याच युवा वर्गाला राजकारण म्हणजे काय असतं हे समजून सांगताना मला म्हणावेसं वाटतं की निवडणुका जवळ आल्या की सगळ्यांनाच विकासाच्या वाटा दिसतात, निवडणुका जवळ आल्या की सगळ्यांनाच विकासाच्या वाटा दिसतात, सगळेच कामाला लागतात. आणि कुठं पाच वर्षापूर्वी हरवलेले कार्यकर्ते मात्र सर्वांच्या लक्षात येतात आणि कुठे पाच वर्षापूर्वी हरवलेले कार्यकर्ते मात्र सर्वांच्या लक्षात येतात. घरात पुन्हा पोस्टर येतात, घरात पुन्हा पोस्टर येतात, खड्ड्यांमधले रस्ते शोधतात, खड्ड्यांमधले रस्ते शोधतात शोधतात. निवडणुका जवळ आल्या की सगळ्यांनाच विकासाच्या वाटा दिसतात, निवडणुका जवळ आल्या की सगळ्यांनाच विकासाच्या वाटा दिसतात, सगळेच कामाला लागतात, सगळेच कामाला लागतात. आपली माणसं शोधायला गावा शहरामध्ये गाड्या फिरतात, आपली माणसं शोधायला शहरामध्ये गाड्या फिरतात आणि वोटर लिस्टच्या झेरॉक्स निघतात आणि लोकांना मतामतात वाटतात. वोटर लिस्ट लिस्टच्या झेरॉक्स निघतात आणि लोकांना मतामतात वाटतात आणि दारुड्यालासुद्धा आपले कार्यकर्ते मग साहेब म्हणतात आणि दारुड्यालासुद्धा मग आपले कार्यकर्ते साहेब म्हणतात. निवडणुका जवळ आल्या की सगळेच कामाला लागतात, सगळ्यांना विकासाच्या वाटा दिसतात. निवडणुका जवळ आल्या की सगळेच कामाला लागतात, सगळ्यांना विकासाच्या वाटा दिसतात. साहेबांच्या नावाचे सर्वांना टी शर्ट मिळतात, साहेबांच्या नावाची सर्वांना टी शर्ट मिळतात. मग रात्रीच्या रात्रीच सेटिंगा लागतात, मग रात्रीच्या रात्रीचं सेटिंगा लागतात, मग निवडणुकीचा निकाल लागतो, मग निवडणुकीचा निकाल लागतो. जे हरले ते घरात लपून बसतात, जे हरले ते घरात लपून बसतात आणि जे जिंकले ते नाक्यावर येऊन मिरवतात आणि जे जिंकले ते नाक्यावर येऊन मिरवतात. अरे युवका, यालाच तर राजकारण म्हणतात, यालाच तर राजकारण म्हणतात. धन्यवाद.